मनमाडच्या डमरे कॉलनी परिसरातील व्यावसायिक मुर्तुजा अब्दुल हुसेन रस्सीवाला हे कुटुंबियांसह गावी गेले होते. ही संधी साधून अज्ञात इसमांनी खिडकीचे गज वाकून घरात प्रवेश केला आणि घरातील 1200 ग्रॅमचे दागिने, 8 लाखांची रोख रक्कम असा ऐवज लंपास केला. या प्रकरणी 11 जूनला मनमाड पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणात तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे देण्यात आला होता. पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, मनमाडचे विजय करे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू होता. तेव्हा हा गुन्हा मनमाड शहरातील सराईत गुन्हेगारांनी केल्याचं उघड झालं. त्यानुसार पोलिसांनी मनमाड आणि चांदवड परिसरातून तिघांना ताब्यात घेतलंय. त्यात संजय किशोर गायकवाड, राकेश अशोक संसारे आणि राजेश रामशंकर शर्मा यांचा समावेश आहे. त्यांनी घरफोडी केल्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून 1,05,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
सर, मनमाड हद्दीमध्ये ही मोठी घरफोडी झाली होती. त्यानंतर हा दरोड्यातील आरोपी देखील ताब्यात घेतला.
11 तारखेला मनमाडच्या डमरे कॉलनीमध्ये एक मोठ्या स्वरूपाची घरफोडी झाली होती. त्यामध्ये 1200 ग्रॅम सोनं हे घरातून खिडकीचं गज वाकून ते सोनं घेऊन गेलेले होते. अशा परिस्थितीमध्ये एवढ्या मोठ्या स्वरूपाचे सोनं चोरी झाल्यामुळे संपूर्ण स्थानिक पोलीस, त्याचबरोबर LCB याच्या माध्यमातून पूर्ण जिल्हाभर या संपूर्ण गुन्हेगारांना शोधण्यासाठी सर्च मोहीम राबवण्यात आली. त्याच्यामध्ये सर्व तांत्रिक बाबीचा विचार करता त्यामध्ये फिंगरप्रिंट्स आणि त्या ठिकाणी गेलेले फॉरेन्सिक चे आमचे अंमलदार आणि त्याच्यामध्ये असणाऱ्या सर्व तांत्रिक बाबी तपासल्यानंतर काही लोकांच्या बाबतीमध्ये संशय बळावला. त्यांचे व्हेअरअबाउट चेक केल्यानंतर काही लोकांना आम्हाला त्यांना पाठलाग करून ताब्यात घ्यावं लागलं आणि त्यांच्या इंट्रोगेशनमध्ये संपूर्ण या घटनेचा उलगडा झाला. त्याच्यामध्ये आतापर्यंत त्यांच्याकडून 1055 ग्रॅम सोनं हे हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. उर्वरित सोनं किंवा पैसे याच्या बाबतीमध्ये सुद्धा आमच्याकडे सध्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये ह्या संपूर्ण बाबीचा तपास सुरू आहे आणि निश्चितपणे उर्वरित रक्कमसुद्धा आणि सोनंसुद्धा हस्तगत करता येऊ शकतं. हे तिन्ही गुन्हेगार हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत. आत्ताच काही दिवसापूर्वी औरंगाबाद जेलमधून जे सुटलेले आहेत आणि त्यांच्याकडून आणखी अशा स्वरूपाच्या काही घटना घडल्या असतील अशी शक्यता आहे. परंतु पुढील तपासामध्ये ह्या सर्व बाबी उघडकीस येतील.
सर, हे रेकॉर्डवरील गुन्हेगार होते.
आहे तो उत्तर प्रदेशचा मूळचा रहिवासी आहे, गुन्हेगार आहे, जेलमध्ये राहून आलेला आहे. त्यामुळे निश्चितपणे यांच्याबरोबर काम करणाऱ्या वेगवेगळ्या टोळ्या काम करत असतात, वेगवेगळ्या गुन्हेगाराबरोबर वेगवेगळे गुन्हे केले जातात. त्यामुळे चौकशीमध्ये याच्याबरोबर आणखी काही टोळ्या सक्रिय आहेत का, आणखी काही गुन्हेगारांना सोबत घेऊन त्यांनी आणखी काही गुन्हे केलेले आहेत का, या सर्व बाबीचा उलगडा हा तपासामध्ये निश्चितपणे होईल.
इतकं मोठ्या प्रमाणामध्ये
घरफोडी आणि चोरीच्या सर्व गुन्ह्यामध्ये अशा स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये मिळालेली जो मौल्यवान वस्तू आहेत, विशेषतः सोनं आहे, हे घेणारी एक वेगळी यंत्रणा निश्चितपणे कार्यरत असते आणि अशा स्वरूपाच्या यंत्रणेला या गुन्ह्यामध्ये बुक करण्यासाठी किंवा या गुन्ह्यामध्ये त्याचा सहभाग आहे हे सिद्ध करण्यासाठी निश्चितपणे तपासामध्ये जर ह्या बाबी समोर आल्या आणि त्याच्यामध्ये कुणाच्या तर कडून ही विक्री करण्यासाठी घेतलेलं होतं किंवा पुढे जाऊन त्यांनी आणखी एखादा गुन्हा केला होता, त्यातलं सोनं त्यानं दुसरीकडे काही विकलं होतं, अशा स्वरूपाची काही एखादी घटना उघडकीस आली तर निश्चितपणे संबंधिताविरुद्ध कारवाई करण्यात येईल.
आणखी काही परप्रांतीय?
गुन्ह्यामध्ये जे 3 आरोपी आहेत ते सध्या मिळालेले आहेत. इतर गुन्ह्यामध्ये जर काही कनेक्शनमध्ये असतील तर निश्चितपणे त्याबाबतची माहिती घेतली जाईल.
Guddu Shaikh, Disha news, Nashik.